राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथल्या जलजीवन मिशन योजनेसाठी एक कोटी पन्नास लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय. दोन वर्षांपूर्वी या कामाला सुरुवात झाली आहे, मात्र अजूनही काम अपूर्ण असल्यानं ग्रामस्थांना अपुरं आणि दूषित पाणी प्यावं लागतंय. सध्या उन्हाची तीव्रता वाढली आहे, त्यामुळे ग्रामस्थांना पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. त्यासाठी जलजीवन मिशनचं काम तात्काळ पूर्ण करावं, अन्यथा ग्रामपंचायतीसमोर उपोषणाला बसण्याचा इशारा रमेश सावंत यांनी दिलाय. राधानगरी तालुक्यातील तुरंबे गावाला मुबलक आणि स्वच्छ पाणी देण्यासाठी जलजीवन मिशन योजनेतून दोन वर्षांपूर्वी नवीन पाण्याची टाकी आणि पाईपलाईन टाकण्याचं काम सुरू करण्यात आलंय. मात्र अजूनही हे काम अपूर्ण आहे. दुसरीकडे आजही ग्रामस्थांना अपुरं आणि दूषित पाणी प्यावं लागत असल्यानं गावात साथीचे आजार पसरण्याची भीती ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. त्यामुळं टाकीचं काम तात्काळ पूर्ण करून ग्रामस्थांना स्वच्छ आणि मुबलक पिण्याचं पाणी द्यावं, अन्यथा ग्रामपंचायतीसमोर उपोषणाला बसण्याचा इशारा रमेश सावंत यांच्यासह ग्रामस्थांनी दिलाय.
गेले दोन वर्ष जलजीवन योजनेचे काम तुरंबे गावामध्ये चालू आहे. या योजनेचे काम अजूनही रखडलेलं आहे. गेले दोन तीन महिने आम्ही पाण्यासाठी आमच्या माळवाडीला हे पाणी येत नाही. हे जे दुर्दैव आहे. ग्रामपंचायतीकडे तक्रार वारंवार करूनसुद्धा ही जी दखल घेतली नाही आणि पिण्याचा पाण्याचा प्रश्न अजूनही मार्ग लागला नाही. एक कोटी साठ लाखाची जलजीवन योजनेचे पाणी आहे, योजना आहे. ही योजना गावामध्ये राबवूनसुद्धा पाण्याचा प्रश्न मिटत नाही. ही जी दुर्दैवाची बाब आहे, याची शासनानं दखल घेऊन तात्काळ कारवाई करून आमचा पाण्याचा प्रश्न मिटवावा.
दरम्यान जलजीवनचं काम पूर्ण झाल्यावरच जुन्या टाकीची गळती काढणार आहे. मात्र नवीन टाकीचं काम अपुरं असल्यानं सध्या पूर्ण क्षमतेनं पाणीपुरवठा होत नाही. त्यामुळं जलजीवन योजनेचं काम ठेकेदारानं तात्काळ पूर्ण करावं याबाबत पाठपुरावा सुरू असल्याचं सरपंच दयानंद कांबळे यांनी सांगितलं.